श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला माझ्या माहेरची काही गाणी म्हणून दाखवते. ती तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. माहे घराला जाते, मला बसा गयाला पीड, बसा गयाला पीड, मला बसा गयाला पीड. भाचा ग काकवर बाई, भाचा ग काकवर, भाऊजई पाया पड बाई, भाऊजई पाया पड. माहे घराला जाते, माहेराचा गडवल कसा, माहेराचा गडवल कसा, माहेराचा गडवल कसा. भावा दिग भाचा बोल, आत्याबाई व खाली बसा, आत्याबाई व खाली बसा, आत्याबाई व खाली बसा. भाऊ ग असताना भाचा मुराळी कशा पायी, मुराळी कशा पायी, भाचा मुराळी कशा पायी. भाचा नेनंता बोलईत तुम्ही दैवाचं आत्याबाई, दैवाचं आत्याबाई, तुम्ही दैवाचं आत्याबाई. लेकी ग सासरवासनीचा, लेकी सासरवासनीचा, जसा लिखित काय इदा, जसा लिखित काय इदा. भाऊ बीज ग दसऱ्याचा, तिचा ग वाय इदा, तिचा भरला वाय इदा, तिचा भरला वाय इदा. बहीण भावा इंड बाई गेल्यात बाजाराला, गेल्यात बाजाराला, बाई गेल्यात बाजाराला. धक्का लागत भुजईला, धक्का लागत भुजईला, रागीट भैना बोल, आग लागू दी बाजाराला. रागीट महिना बोल, आग लागू दी बाजाराला. बहीण भावा इंड गेल्यात बाजारात, बाजाराला ग झाली रात, बाजाराला ग झाली रात, बाजाराला ग झाली रात. बाई हवशा बाई बंधू, उंच साडीला घाली हात, उंच साडीला घाली हात, उंच साडीला घाली हात, उंच साडीला घाली हात. श्री स्वामी समर्थ.